हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. बघा, सकाळची गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे दहा तारीख आणि सगळ्यांना सगळ्यात प्रथम मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा, अंश दूध बिस्किट घेत होता, खात होता. माझं चालू होतं भांडे धुणं काय ते काम. सकाळचा टाईम आहे हो साडेसातचा. बघा, माझं झालं होतं काम, नंतर ती क्लिप झाली. त्याच्यानंतर हे आठ साडेआठचं नऊचं आहे हे व्हिडिओ. त्याच्यानंतर सगळं पाणी वगैरे सुटलं होतं, क्लिनिंग वगैरे केली, घरं वगैरे पुसून घेतले. त्याच्यासाठी मग म्हणलं चला थोडासा व्हिडिओ करून घ्यावा घराचा पण. बघा, साफसूफ झालं आहे आता. पाणी सुटल्याच्या नंतर नंतर सगळे हे फरशी धुणं करणं, सगळ्या घरात पाणी होतं, पाणी भ्यायचं भरणं, नंतर बाथरूमा घरं धुणं सगळं क्लीन करून घेतलं. मी पाणी भे भरून बाहेरच ठेवलं आहे बॅलर टाकी, ते उचलायला वगैरे प्रॉब्लेम येते म्हणून.
स्वच्छ करणं.
नळाचं पाणी भरलं, नंतर घेतलं क्लीन करून, धुणं वगैरे झालं, भांडे झाले, स्वयंपाक झाला. मग आता राहिलं होतं, मला चला थोडासा व्हिडिओ वगैरे करावा, नंतर स्वयंपाक अर्धा राहिला अर्धा करून घ्यावं, कारण सकाळी लवकर होतच नाही ना त्यासाठी. आणि मी आज तुम्हाला तिळगुळ रेसिपी शेअर करणार आहे. तीळ आणि गूळ आपण जसं बनवतो ना घर, म्हणजे विकत आणतो ना, तशा प्रकारे आपण असं जर केलं घरी तर एकदम मस्त होते. बघा, पूर्ण ही बाहेरली रूम होती, हॉल, अटॅच बाथरूम आणि हे किचन. चालतंय. दादा बसला होता अभ्यास करत. हॅलो my to family, आता मी इथे स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं. मी आवाज म्यूट केला, आता डबल देत आहे आवाज. कोण कोण नवीन असाल चॅनलवर तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, विसरू नका. आणि संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना, माझ्या ताईंच्या, दादांना आणि सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला. गोड अशी माझी यूट्यूब फॅमिली खूप छान सपोर्ट करत आहेत. नवीन सारे माझे काही प्रयत्न चालू आहेत, त्यांना पण खूप छान सपोर्ट भेटत आहे. मनापासून सगळ्यांचा आभारी आहे, सगळ्यांची आभारी आहे मी. आणखीन असाच सपोर्ट राहू द्या. चालतंय. संक्रांतीच्या आणखीन कोणाकोणाची तयारी वगैरे झाली आहेत? मग आज दहा तारीख, आज जाणार होते मी बाहेर साडी वगैरे घ्यायला. मी तुम्हाला लवकर व्हिडिओ देईनच. चालते. आता बघा तिळगुळचा व्हिडिओ. आता घेतला आहे हे एक किलोचा गूळ आहे, अर्धा किलो शेंगदाणे आणि पाव किलो तीळ आहे. छान असं मी तीळ भाजून घेतलेले आहे, शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत. बघा, अशा प्रकारे साफ नाही भाजून नाही भाजून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण हे निवडून पाकडून घ्यायचं, कारण ह्याच्यामध्ये थोडंसं काय असतं, पाच पाला पाचोळा वगैरे काही असतं, मग त्यासाठी आपण छान असं फटकून वगैरे घ्यायचं. तीळ शेंगदाणे आधी प्रथम भाजून घेते मी. मस्त खूप छान होते. आणि कुंदीच्या भाकरीची रेसिपी मस्त लागते बरं. कुंदीच्या भाकरी पुन्हा तिळगुळ आता, आणि जे आपण बाहेरले तीळ आणतो ना, गुळ आणतो ना, ते काय म्हणतात तिळगुळ बनवलेलीच, त्याच्यापेक्षा जर आपण अशी बनवून छोटे छोटे लाडू जर ठेवलो तर नंतर ओसायला वगैरे सोपं पडतं, बरोबर आहे. मग अशा प्रकारे भाजून मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार नाही.
शेंगदाणे पावडर करून घ्यायचं. गूळ पण खिसायला खूप वेळ लागत होता म्हणून मी काय केले, फक्त तिळेचे छोटे छोटे लाडू केलेले मी दाखवलेले आहे तुम्हाला. अशा प्रकारे जर तुम्ही आधी तयारी पूर्वतयारी करून ठेवलं ना, मग आपल्याला सणाच्या दिवशी धावपळ होणार नाही. चालतंय. कोणाकोणाला आवडली आजची रेसिपी कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी घेत आहे तीळ भाजून आणि गूळ खिसून घ्यायचा आहे बरं. खिसून नंतर मिक्स करता येत आहे. आणि तीळ अख्खीच आपण असं गुळासोबत तर मिक्स करून लाडू बनवला तर खूपच छान असे लागते. शेंगदाणे तीळ आणि ही तीळ आपली उडते म्हणून मी प्लेट प्लेट उडत नाही प्लेट टाकल्याच्या नंतर चालते. आणि अख्खी बोललं तर काय असंच न मिक्सरमध्ये बारीक करता अशीच बनवायची तिळाचे लाडू, खूप असे छान लागतात बरं. नंतर ते पावडर वगैरे पण खूपच बारीक पावडर होते, त्यासाठी मी काय केले असेच बनवले. गूळ मिक्स केला आणि छान असे छोटे छोटे लाडू करून घेतले, जेणेकरून तसंच वाटीमध्ये ठेवलं तर पटकन सुवासने आले की चुडे आणि तिळगुळ देता येते. बरोबर आहे.
आणखीन एकदा मनापासून सगळ्यांना वर्षाचा पहिल्या सणाच्या मकर संक्रांती हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बघा अशी रेसिपी मस्त अशी करून ठेवा, पूर्व नियोजन.
सगळ्यांचा नवीन वर्षाच्या पहिल्या सणांना मनापासून शुभेच्छा. चालतंय. मग कोण कोण साडी घेतलं, कोण कोण नवीन काय घेतलं कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जरूर म मकर संक्रांतीची तयारी तुमची कुठवर आलेली आहे तेही मला न्यू कमेंट करून सांगा. आणि मला असे सर्व सण म्हणजे फंक्शन वगैरे असे करायला खूप सारे आवडतात बरं. मी सगळे सण करते, हर एक सण असताना मी सगळे सण करते. पाडवा असो, पुन्हा नंतर मकर संक्रांती, असे छोटे मोठे आपले जे बी सण आहेत, दिवाळी, दसरा जे असतील ते सगळेच मी फंक्शन करते. असं नाही असं नाही. बघा किती छान माझे लाडू झालेले आहेत, तिळीचे लाडू. आवडले का तुम्हाला? पहिला लाडू तुमच्यासाठी. हॅपी मकर संक्रांती.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि माझी तीळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका. हॅपी मकर संक्रांती. बाय. मस्त असं गोड खात राहा आणि गोड गोड बोलत राहा. काळजी घ्या.